गीता जयंतीचा औचित्य साधून जुळे सोलापुरातील विवेकानंद केंद्र वयम इथं बुधवारी अकरा डिसेंबर रोजी व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. विवेकानंद केंद्र कन्याकुमारी या सेवाभावी संघटनेच्या माध्यमातून सोलापूर शहरात मागील चाळीस वर्षांपासून कार्य सुरू आहे. नियमित योग वर्ग, संस्कार वर्ग, स्वाध्याय वर्ग आयोजित केले जातात. त्यासोबतच वर्षभरात पाच नैमित्तिक उत्सव साजरे केले जातात. त्यामध्ये बारा जानेवारी रोजी विवेकानंद जयंती, गुरुपौर्णिमा, अकरा सप्टेंबर रोजी विश्व बंधुत्व दिन, केंद्राचे संस्थापक माननीय एकनाथ रानडे यांची जयंती एकोणीस नोव्हेंबर तो दिवस साधना दिवस व गीता जयंती. यावर्षी ही गीता जयंती बुधवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी असून त्यानिमित्तानं विवेकानंद केंद्र वयम इथं व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलंय. प्राध्यापक डॉक्टर रमाकांत अयाचित, संस्कृत अभ्यासक, सोलापूर यांचे गीतेतील धर्मसंकल्पना या विषयावर व्याख्यान आयोजित केले आहे. स्थळ विवेकानंद केंद्र वयम, प्रणवनगरी, स्वामी विवेकानंद मार्ग, जुळे सोलापूर. वेळ संध्याकाळी साडेपाच ते सात. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन विवेकानंद केंद्राच्या वतीनं करण्यात आलं आहे.